मराठी भाषेच्या विरोधामध्ये वक्तव्य करणारे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ पदाधिकारी भैय्याजी जोशी यांचा उद्धव सेनेतर्फे निषेध करण्यात आला. त्यांच्या फोटोला जोडे मारण्यात आले तर शालिमार चौकात तीव्र आंदोलन करण्यात आलं. हिंमत असेल तर कर्नाटक किंवा तामिळनाडूमध्ये अशी वक्तव्य करून दाखवा, असं आवाहन पदाधिकाऱ्यांनी जोशी यांना केलंय. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. मराठी भाषेच्या विरोधामध्ये वक्तव्य करणारे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ पदाधिकारी भैय्याजी जोशी यांचा उद्धव सेनेतर्फे निषेध करण्यात आला. त्यांच्या फोटोला जोडे मारण्यात आले. शालिमार चौकात तीव्र आंदोलन करण्यात आलं. जोशी यांच्या विरोधामध्ये जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. हिंमत असेल तर कर्नाटक किंवा तामिळनाडूमध्ये अशी वक्तव्य करून दाखवा, असं आवाहन पदाधिकाऱ्यांनी जोशी यांना केलंय. यावेळी प्रमुख नेत्यांनी आपल्या भाषणामध्ये जोशी यांच्यावरती कडाडून टीका केली आहे. महाराष्ट्र ही मराठी माणसांची कर्मभूमी, जन्मभूमी आहे. या राज्यात आधी मराठी भाषेला सन्मान दिला पाहिजे, असं मत त्यांनी व्यक्त केलं. आंदोलनप्रसंगी उद्धव सेनेचे उपनेते सुनील बागुल, सहसंपर्क प्रमुख दत्ता गायकवाड, जिल्हाप्रमुख DG Suryavanshi, माजी आमदार वसंत गीते, उपजिल्हाप्रमुख जगनराव आगडे तसेच देवानंद बिरारी, सचिन मराठे, मामा राजवाडे, गुलाब भोये, कन्नू ताजने, युवासेना जिल्हाधिकारी राहुल ताजनपुरे, भाविसे जिल्हा संघटक वैभव ठाकरे, श्रमिक सेना जिल्हा अध्यक्ष अजय बागुल, विधानसभा प्रमुख बाळासाहेब कोकणे तसेच राहुल दराडे, निलेश साळुंखे, विशाल कदम आदी या ठिकाणी उपस्थित होते.
गेल्या 2 दिवसापूर्वी घाटकोपरमध्ये एका कार्यक्रमात भैया जोशी यांनी असं वक्तव्य केलं की इथं मराठी बोललं नाही तरी चालेल, इथं गुजराती बोला. अरे, या महाराष्ट्रातल्या मराठी माणसाच्या अस्मितेसाठी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी हा पक्ष उभा केला, ही संघटना उभी केली आणि ही मुंबई ही जागतिक राजधानी असताना जिथं मराठी माणसाने ही मुंबई लावून धरली आणि तिथं येऊन भाजपच्या पाठीमागे येऊन भाजपबरोबर तुम्ही मराठी माणसाचं खच्चीकरण करतात आणि ज्या 4 महिन्यापूर्वी या महाराष्ट्रामध्ये बहुमत या जनतेने दिलं त्याचा मान न करता एक पण आमदार, एक पण मंत्री एक शब्द बोलत नाही. या महाराष्ट्रातून, ग्रामीण भागातून, सर्व जनतेतून रोष निर्माण झालेला आहे आणि म्हणून काल आमच्या उद्धवजी ठाकरे साहेब यांनी सुद्धा विधान भवनाच्या परिसरामध्ये या बाबतीत त्यांनी निषेध केला. हे कोणतं हिंदुत्व, गोमित्राचं हिंदुत्व आहे का, या विषयाने त्यांनी हा विषय छेडलेला आहे आणि आज पूर्ण महाराष्ट्रभर सकाळपासून दिवसभर आंदोलन होत आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज आमचे सर्व कोर कमिटीचे उपनेते सुनील बागुल, दत्ताजी नाना गायकवाड आज इथे उपस्थित आहेत. सर्व महिला आघाडी आहेत, सर्व युवक आहेत. जे वक्तव्य RSSचा हा छुपा अजेंडा कधीच खपून घेतला जाणार नाही. वेळोवेळी आम्ही रस्त्यावर उतरून मराठी माणसासाठी, हिंदुत्वासाठी, शेतकरी कष्टकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी आम्ही लढत राहू.
किरण अहेर, सी 24 तास, नाशिक. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच फ्रीज, AC, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.